नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण कोलमीचं सार बनवतोय. तर इथे बघा मी कोलमी दाखवते तुम्हाला साफ कशी करायची ती. तर ह्याच्यात एक काळा दोरा असतो, तो काढायचा आणि वरचं टरफल काढायचं. आणि अजूनसुद्धा काही कोलमीमध्ये एक वेगळाच भाग असतो, तो सुद्धा तुम्हाला मी दाखवते. इथे आपण आधी एक मोठं ताट घेऊया. तर हे बघा असं सोलून मी तुम्हाला दाखवले आणि अशी कोलमी साफ स्वच्छ साफ करून घ्यायची. आणि दुसरा एक प्रकार दाखवते मी तुम्हाला की सगळ्याच कोलमीमध्ये नुसता एक दोर नसतो, तर हा असा काळपट भाग जाडसर असतो. तर त्याला मी ना सुरीने असं कट करते पाठीमागे. हे बघा हे असं जाडसर असतं ते, आणि ते सगळं काढून टाकते. मला माहीत नाही आहे काय ते, पण मी कधीच ठेवत नाही, कारण आम्हाला कोलमी एकदम साफ लागते स्वच्छ. आणि नंतर खळखळवून तिला स्वच्छ धुवून घेते. अशी सगळी कोलमी आहे ना ती मी साफ करून घेतली आहे. आता फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकले, थोडंसं कांदा टाकलाय, कारण मी तेल जास्त वापरतच नाही जेवणात. आणि त्यानंतर हे जे कोकणातलं मच्छीचं वाटण आहे ना, तर त्याचे खूप सारे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनेलवर, तर तिथे जाऊन तुम्ही बघा. तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते, कांदा, खोबरं, लसूण, सुकी मिरची आणि धने वापरले. थोडं पाहिजे असेल तर चिंच टाकायची वाटणामध्ये तरी चालेल, आणि जर बांगडा वगैरे असेल तर तिरफळ टाकायचं आणि मस्तपैकी वाटण वाटून घ्यायचं. तर इथे बघा आपण वाटण टाकलंय आणि आता ह्याच्यात आपण थोडं चवीपुरतं मीठ टाकणार आणि कोकम टाकणार आहोत. जेव्हा पण मच्छी शिजवायची असेल तेव्हा आंबट आणि तिखट करायची. आणि इथे बघा आपण स्वच्छ अशी कोलमी साफ करून घेतलेली टाकली आहे. आता मस्तपैकी हिला बराच वेळ आपण उकळवायची, कारण कोलमी शिजायला थोडी वेळ लागतो. आणि चांगली शिजवली ना की ती चवीला पण चांगली लागते, कारण ती थोडीशी रब्बरसारखी असते, त्याच्यामुळे चांगली उकळवायची तिला बराच वेळ. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही त्या तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि इथे बघा आपण असं दणकावून हे कोलमीचं सार जे आहे ते उकळून घेतोय, कारण कोलमी जी आहे ती चांगली उकळल्यानंतरच तुम्हाला याची टेस्ट मिळणार आहे आणि चवसुद्धा खूप छान लागते, अफलातून. त्याच्यामुळे चांगलं उकळवा तुम्ही आणि हे मग तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर खाऊ शकता. तर आत्ता आपण हे बनवलंय, हे मिरचीचं बनवलंय. आपण हे वाटण टाकून, म्हणजे भाजलेलं वाटण असतं कोकणात, ते टाकून सुद्धा एक नंबर लागतं हे. ह्याच्यात वांगं टाकायचं. तर इथे अशी आपली कोलमी.